ऐनक पहने लाठी पकड़े चलते थे वो शान से, जालिम कांपे थर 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 सुनकर उनका नाम रे। हो कद था उनका छोटा सा और सरपट उनकी चाल रे, दुबले से पतले से थे वो चलते सीना तान के।
आज आपण आलेलो आहोत गिरगावमधील मणिभवन चौक येथील mahatmagandhi यांचं Mumbai तील निवासस्थान. आज माईक नाही आहे तर थोडा नॉईज कनेक्शन नाही होणार, थोडा आवाज आला तर प्लीज सांभाळून घ्या. तर इकडे आपण बघूया. तर इकडे तुम्ही बघू शकता इंडियन तर इंडियन पण परदेशी लोक gandhijiंना फॉलो करतात. तर इतके mahatmagandhiचे आकृती मूर्ती तर सारे येतात. म्हणजे जेव्हा आता आम्ही आलो तर इकडे फॉरेनर्स लोक होतात. तर म्हणजे कधी आपण देशाच्या बाहेर गेलो की आपल्याला बोलतात की हा महात्मा Gandhi's कंट्री असल्यामुळे. ब्राझीलमध्ये हा स्टिकर आहे त्यांचा, Brazil, Bhutan, Chile, क्या है, Gabon, Cyprus, Great Britain, Greece, West Indies, Guyana, Germany, Poland, Syria, Senegal, Somalia, असं विविध कंट्रीजमध्ये mahatmagandhiचे जे आपण बोलतो ना पोस्टरवरती stickers. Mexico, Mauritius, Morocco, Malta. म्हणजे प्रत्येक फ्रीडम फायटर असतो त्यांनी किती अभ्यास केलेला असतो. फिलॉसॉफी म्हणजे सत्याग्रह, इकॉनॉमिक्स, अर्थशास्त्र, सत्याग्रहाचं आहे बघा. फिलॉसॉफी लहान मुलांसाठी, लिटरेचर, gandhiji. हे पुस्तक आहे gandhiji का रचनात्मक, अहमदाबाद, Gandhi और Gandhi मार्ग, बायोग्राफी, आत्मकथा आहे. आणि प्रत्येक भाषेमध्ये हिंदी, Marathi, इंग्लिश, गुजराती, जेवढ्या भारतात भाषा बोलल्या जातात.
तर आपल्या देशाच्या झेंड्याची निर्मिती आहे ती पहिले 1906 साली असेल, नंतर 1907 साली त्याच्यामध्ये अजून थोडा बदल करण्यात आला. नंतर 1917मध्ये अजून थोडा बदल केला. 1921मध्ये मग थोडा चरखा त्यामध्ये टाकण्यात आला. 31मध्ये पुन्हा देशाची निर्मिती बदलली. नंतर 31मध्ये जो आता आपल्याला अशोक चक्र दिसतोय त्याऐवजी पहिला चरखा होता. नंतर मग 1947 साली जेव्हा देश स्वतंत्र झाला तेव्हा ह्या आपल्या झेंड्याची अशी निर्मिती झाली. नाही तर सुरुवातीला पहिला आपला झेंडा तो इकडनं सुरुवात होती. 1906, 7, 17, 21, 31, 31. नंतर देश स्वतंत्र झाला. त्याच्यानंतर केसरी, हिरवा आणि आपला अशोक स्तंभ तो मध्ये आला. तर असे पहिले 4-5 झेंड्यानंतर ह्या झेंड्याची निवड करण्यात आली. gandhiji ना मला ही गोष्ट खूप आवडते. इकडे जेव्हापासून आम्ही आलो आहे तर आम्हाला खूप विदेशी पाहुणे दिसतात आणि त्यांना खूप अप्रूप आहे gandhiji बद्दल जाणून घेण्यासाठी. ते मला वाटते खूप मोठी गोष्ट आहे आपल्या देशवासियांसाठी की gandhiji ना एकदम जवळून बघण्यासाठी इकडे बाहेरचे लोक, म्हणजे आता मी बघितले मगाचपासून अजूनही खूप लोक इथं बसले आहेत. तर खूप चांगलं वाटतं. आणि नेहमी आपण बोलतो बाहेर कधी गेल्यावरती gandhijinचाच देश म्हणून ओळखला होता. आज किती विरोध असला तरी gandhijinचा देश म्हणजे भारत हीच ओळख अजूनही कायम आहे. Mohandas Karamchand Gandhi, resident at Bombay, British protect subject, travelling to United Kingdom, France, Italy, Switzerland for attending for the round table conference. तर मित्रांनो, आपण वाचण्यामध्ये आलंच असेल की gandhijinला नेहमी बाहेर म्हणजे कोणत्या कॉन्फरन्ससाठी जेव्हा परदेशी दौरा व्हायचे तर हा त्यांचा पासपोर्ट आहे. तर बघू शकता तुम्ही, त्यांचं पूर्ण नाव आहे मोहन करमचंद Gandhi. ऑगस्ट तेव्हाची तारीख, राहणार त्यांचं ठिकाण बॉम्बे, जे आत्ताचं Mumbai आहे तेव्हाचं बॉम्बे. तर हा खूप यांनी महत्त्वाचा कागद सांभाळून ठेवला आहे. ट्रॅव्हलिंग विजा तुम्हाला बघा इकडे झूम करून बघा दाखवू शकता का, UK, France, Italy, Switzerland for attending for the conference. आणि gandhijinच्या मिसेस कस्तुरबा Gandhi आणि त्यांची मुलं गोकुलदास, मणिलाल, रामदास, हरिलाल के साथ कस्तुरबा, gandhiji और कस्तुरबा के पुत्र. तर तुम्हाला हरिदास वडदाची जर माहिती बघायची असेल तर Gandhi is my father तो मूवी जर नक्कीच बघा, मस्त मूवी केली ते. जेव्हा gandhijinची हत्या झाली तेव्हाचा हा फोटो आहे. पूर्ण देश उसळला होता तेव्हा.
हे gandhiजींचं घड्याळ आणि जेव्हा gandhiji डेथ झाली होती तेव्हाच्या पेपरातल्या बातम्या. Let us forget I am a Hindu, you are Muslim, or I am a Gujarati, you are a Madrasi. Let us make I am and man in a common Indian spirit. तर या मणिभवन तिकडे mahatmagandhiच्या आपण आज घरी आलेलो आहोत. तर खरंच gandhiजींना जाऊन बघण्यासाठी म्हणजे इकडे प्रत्येक gandhiजींचे फोटोग्राफ्स मी माझ्या अवतीभोवती बघू शकता, प्रत्येकाची माहिती आहे. तर आज 15 ऑगस्ट सुद्धा आहे, तर हे निमित्त साधून आज आपण gandhiji यांच्या घराला भेट दिली. तर माझं आव्हान आहे की जे जे आता आहेत कॉलेज स्टुडंट किंवा यंगस्टर, त्यांनी नक्कीच त्या घराला भेट द्यावी. gandhiजीबद्दल मत किंवा जे काय असेल ते, पण इकडे येऊन नक्की त्यांच्याबद्दल सुद्धा थोडं वाचावं आणि या मणिभवन इकडल्या mahatmagandhiच्या घराला भेट द्यावी. खूप सुंदर असं घर आहे. अजून आमचं बघायचं राहिलं, हा पहिलाच माळ, अजून 2 माळे सुद्धा आहेत. तर चला, तर हे आहे mahatmagandhi यांच्या घरातील इनसाइड गोष्टी. इकडे तुम्ही बघू शकता. मग पहिला इकडे गॅलरीमध्ये जाऊन बघूया. अरे बापूंचं मेन हतियार म्हणजे त्यांचे दांडे. हे दांडे करून त्यांनी इंग्रजांना पळवलेलं आहे. तर ती मेन म्हणजे हे दांडे. हे आता मी उभा आहे mahatmagandhi यांच्या Mumbai तला राहणारं ठिकाण म्हणजे मणिभवन इकडल्या ठिकाणी. तर तुम्ही इकडे बघू शकता की मी इतके कुठेच परकीय पाहुणे बघितले नव्हते. मी आत्तापर्यंत पुणे दौरा केला, शनिवारवाडा गेला, बरेच ठिकाण मी गेलो, पण कुठेच मी एवढे परकीय पाहुणे बघितले नव्हते बाहेरच्या देशातले. ते मला फक्त आणि फक्त gandhiji यांच्या घरात इकडे मिळालेले आहेत आणि ते gandhiजींना जाणून घेण्यासाठी इकडे आलेले आहेत. तर बघू शकता ही त्यांची बाल्कनी आहे. त्यांची काठी ज्यांनी इंग्रजांना त्यांनी पळवलं. तर खूप मस्त एक्सपिरियन्स आहे. तर बघा पुन्हा गॅलरी जिथे आपण आता उभे होतो, सगळे ह्या घराचे फोटोग्राफर्स. मग तिकडे सरदार पटेल आलेले आहेत, अन्य नेता Mumbai तले. तो फोटोग्राफसुद्धा इकडे लावले जेव्हा त्यांना अटक करण्यात आली. तर मित्रांनो तुम्ही इकडे बघत असाल बघा gandhiजींची चप्पल आहे आणि जे विळा वगैरे बघतायत, तर हे सगळी वस्तू ते जेलमध्ये वापरत होते. हा बघा जेल बाऊल, हा जो कटोरा आहे तो जेलमध्ये वापरायचा आहे. हे सगळे जे वस्तू तुम्हाला दिसतात, विळा असेल, चप्पल, हे सगळे जेलमध्ये असताना यूज केले जायचे.
सेम जेलमध्ये असताना जे जेवण. पुन्हा तीच बाल्कनी, ज्या बाल्कनीत आपण उभे होतो तर या बाल्कनीत. आणि ह्या संग्रहालयाला जिकडे आता आपण उभे आहोत तिकडे पहिले आपल्या भारताचे राष्ट्रपती, प्रथम राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांनी सुद्धा भेट दिली होती. त्याच्यानंतर गुड्स, विदेशी मालांचा कपडा सगळा जाळला होता. विलायती कापड जाळून टाका हे मी प्रत्येक भाषेत नाही केलं होतं. म्हणजे तुम्ही गुजराती बघत असाल, इंग्लिश. अरे बाप, सुपर सुपर. हे महात्मा गांधींच्या पार्थिवाला अंत्यसंस्कार केला आहे. म्हणजे करोडोच्या लोकांनी, भारतीय लोक उपस्थित होते. त्यांनी खूप मस्त हे उभं केलेलं आहे. तर नक्कीच भेट द्या या ठिकाणाला. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस सगळा देईलच, तो मी नेहमी देतोच. आणि हा तो क्षण आहे ज्यावेळी नथुराम गोडसे यांनी mahatmagandhi यांच्यावरती गोळी चालवली होती. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता की हे सगळं चलितचित्र, म्हणजे ज्या पद्धतीने गांधींचं म्हणजे निधन असेल, ज्या पद्धतीने यांनी दाखवले, त्याच्यानंतर mahatmagandhi यांना नथुराम गोडसे यांनी गोळी मारल्या, त्यांनी चित्र हे केलेलं आहे. तर खूपच मस्त केलेलं आहे आणि मला असं प्रत्येकाने वाटतं भेट द्यावीच, नक्कीच भेट द्यावी. हे साबरमतीमधला आश्रम. तर प्रत्येक गोष्ट तुम्हाला इकडे खूप बारीकीने महात्मा गांधींचे दाखवलेली आहे. त्यांच्या जन्मस्थानापासून, जेव्हा gandhiji जेलमध्ये होते हे तेव्हाच आहे बघा. जेव्हा mahatmagandhi हे जेलमध्ये होते तेव्हाचा एक. तर मित्रांनो, तुम्हाला मगाशी सुद्धा दाखवलं होतं ते की गांधीजींचं हे वापरत असणारे वस्तू, जेव्हा जेलमध्ये बाऊल वगैरे, तर या सगळ्या त्यांच्या वापरत असणाऱ्या वस्तू आहेत जे त्या जेलमध्ये यूज करत होते. आणि हेच ते घर आहे ज्याच्याबद्दल तुम्ही फोटोग्राफ्स ते बघा. आणि हे मगाशी आपण जे टेरेसवरती गेलो होतो तिकडनं मग गांधीजींना अटक झाली होती, त्याचे फोटोग्राफ्ससुद्धा आहेत.
म्हणजे हे घर साक्ष देतं की महात्मा gandhiजींच्या इतिहासाची साक्ष देणारं हे घर आहे. त्याच्यानंतर हा महात्मा gandhiji यांचा कमरा आहे, रूम आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर इकडे यायचं असेल तर इकडे यायची वेळ आहे सकाळी 9 ते संध्याकाळी 5 पर्यंत तुम्ही ह्या संग्रहालयाला येऊ शकता, भेट देऊ शकता. जसं जवाहरलाल नेहरू यांनी त्यांच्या पत्रकामध्ये सांगितलेलं आहे की उद्या भविष्यात हे स्मारक म्हणजे एक नवीन तरुण पोरांसाठी एक प्रेरणा म्हणून उद्या असेल, तर असं यांनी मेन्शन केलेलं आहे. तर नक्कीच जे यूथ किंवा नवीन पोरं हा video बघतात त्यांना माझं आव्हान आहे की नक्कीच हेवे दावे मत थोडेसे असणार एवढे ठीक आहे, चालतंच, पण इकडे वेगळं करून पण इकडे भेट द्या. खूप छान गोष्टी आहेत बघण्यासारख्या आहे आणि जे आपण वाचलं आहे पण इकडे जवळजवळ 50,000 पुस्तकांचा एक संग्रह आहे. तर जे तुम्हाला Gandhi जे तुम्हाला कळालेत किंवा जे Gandhi तुम्हाला वाचायचे आहेत ते नक्कीच इकडून तुम्ही वाचा. कारण की आम्ही आल्यापासून ते आत्तापर्यंत म्हणजे जवळजवळ आम्हाला 1 तास झाला आम्ही इकडे आहोत, तर आम्हाला परकीय पाहुणेच जास्त दिसत आहेत. तर याचं जास्ती प्राऊड वाटतंय की gandhiजींना वाचायला जे आमच्या देशाचे राष्ट्रपिता आहेत त्यांना वाचण्यासाठी बाहेरून लोक येत आहेत, तर या गोष्टीचा खूप प्राऊड वाटतंय. We Indians तर खूपच गर्व वाटतो या गोष्टीचा आणि नक्कीच भेट द्या. तर बघू अजून आपण पुढे पुढे काय मिळतंय, तर चला बघ. तर मित्रांनो, आत्ता आम्ही आहोत mahatmagandhi यांच्या Mumbai तील घरातील टेरेसवरती. तर खूप मस्त आहे आणि मला खूप आवडले मणी भवन संग्रहालय. आता आपण गेल्यानंतर ते संग्रहालय बोललो, पण खूप छान आहे, खूप छान माहिती आहे, खूप सारे पुस्तकं आहेत आणि ज्या पद्धतीने ते डेकोरेट केलं होतं ते काय काय बोलणार त्याला, मूर्तीच, ते स्टॅच्यूज वगैरे केले होते तिथं खूप भारी. आणि महात्मा gandhiचं पूर्ण त्यांनी जीवनचरित्र दाखवले, अगदी जन्मल्यापासून मग साऊथ आफ्रिकेमध्ये गेले, UKला गेले तिकडे शिक्षणाकरिता, त्याच्यानंतर निधन वगैरे सगळे त्यांची पार्श्वभूमी त्यांनी मस्त मांडली आणि खूप आवडली. आणि लायब्ररी पहिल्या माळ्यावरती, सेकंड माळ्यावरती ते डेकोरेशन वगैरे आहे, थर्ड फ्लोअरवरती काय टेरेस आहे. तर खूप छान आहे. मला असं वाटतं की नक्कीच प्रत्येकाने इकडे भेट द्यावी. मत दुमत जे वेगळे ते राजकारण झालं, पण नक्कीच एक ग्रेट फ्रीडम फायटर होते, याबद्दल काय दुमत नाहीच आहे, कोणच असं म्हणणार नाही. तर नक्कीच Mumbai त असाल तर ह्या ठिकाणी भेट द्या. जर बाहेरून जर तुम्हाला इकडे यायचं असेल, म्हणजे मी मगाचपासून व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो की विदेशी पाहुणे विदेशी पाहुणे, तर तेच की बाहेरच्या देशातली लोकं इकडे gandhiजींचं स्मारक बघण्यासाठी येतात खास इंडियासाठी, तर आपण भारतीय लोकं का नाही जाऊ. तर नक्कीच Mumbai त राहणार असेल तर मी ॲड्रेस देतोच, तर नक्कीच या स्मारकाला नक्कीच भेट द्या. तर मित्रांनो, mahatmagandhi यांना शतश नमन करून आता आम्ही निघालो आहोत माघारी आपापल्या घरी जायला. तर पुन्हा एकदा माझ्या सगळ्या भारतवासियांना ह्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्हाला video कसा वाटला नक्कीच मला कमेंटद्वारे कळवा. जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा जे तुम्ही करताच, आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम हे असंच कायम टिकून राहू दे, त्यासाठी नक्कीच माझे बाहेर बाहेर व्हिडिओ करत असतो. तर नक्कीच तुमचं प्रेम कायम असं टिकून राहू दे आणि आपण भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. माझ्याकडून सगळ्या आपल्या भारतवासियांना ह्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि कडक असा सॅल्यूट. जय हिंद.